या खांबाला स्पर्श करताच भूतबाधा पडते. हो, हा आहे श्री बाळूमामांनी बसवलेला भूत काढायचा चमत्कारिक खांब. बाळूमामांच्या अनेक चमत्कारांपैकी एक महत्त्वाचा चमत्कार ज्याची स्थापना स्वतः बाळूमामांनी केली आणि ज्या खांबामुळे अनेक वर्षापासून भूतबाधेने ग्रस्त असलेल्या लोकांना मुक्तीही मिळाली. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. हा खांब आजही अस्तित्वात आहे आणि आजही हजारो भक्त या खांबाच्या दर्शनासाठी आणि भूतबाधेपासून मुक्ती मिळवण्यासाठी येतात, ज्याला भूत काढायचा खांब म्हणूनही ओळखलं जातं. या खांबाला भेट देणाऱ्या भक्तांच्या अनेक कथा आहेत. कुणी म्हणतं की या खांबाला स्पर्श करताच शरीरात एक वेगळीच ऊर्जा जाणवते. कुणी सांगतं की या खांबाच्या सानिध्यात आल्यावर अंगात आलेली अदृश्य शक्ती स्वतःच ओरडून किंवा इतर पद्धतीने शरीर सोडून जाते. येथे येणाऱ्या अनेक लोकांच्या चेहऱ्यावर सुरुवातीला दिसणारी भीती आणि अस्वस्थता खांबाचं दर्शन झाल्यावर एका वेगळ्याच शांततेत आणि समाधानात बदललेली दिसते. हा खांब आहे कुठे? या खांबामागे नेमकी काय कथा आहे आणि कसा काम करतो हा चमत्कार? हा खांब सद्गुरू बाळूमामा यांचं मूळ क्षेत्र म्हणून ख्याती असलेल्या कागल तालुक्यातील मेतके येथील श्री हाल सिद्धनाथ बाळूमामा मंदिरात स्वतः मामांनीच रोवलेला खनखांब हा अनेक भक्तांसाठी दर्शनासाठी खुला आहे. बाळूमामांनी स्वतः हा एका विशिष्ट ठिकाणी खांब स्थापित केला आणि त्यांनी सांगितलं की ज्यांना भूतबाधा किंवा अदृश्य शक्तींचा त्रास असेल त्यांनी या खांबाला येऊन स्पर्श करावा आणि बाळूमामांचं स्मरण करावं. त्यांच्या कृपेनं त्यांना या त्रासातून मुक्ती मिळेल. आणि आश्चर्य म्हणजे बाळूमामांच्या या बोलण्यावर विश्वास ठेवून जे भक्त खांबाकडे आले त्यांना खरोखरच या त्रासातून मुक्ती मिळाली. या खांबाची ख्याती दूरवर पसरली आहे. आजही अनेक लोक ज्यांना भूतबाधेचा, करणीचा किंवा इतर अदृश्य शक्तीचा त्रास आहे ते मोठ्या श्रद्धेनं या खांबाला भेट देतात. या खांबाला स्पर्श करतात, त्याच्या भोवती प्रदक्षिणा घालतात आणि बाळूमामांचे नाव घेऊन प्रार्थना करतात. असं मानलं जातं की या खांबात बाळूमामांची दिव्य शक्ती वास करते आणि तीच शक्ती या अदृश्य संकटांपासून लोकांना वाचवते. हा केवळ एक दगडी खांब नाही, तर तो बाळूमामांच्या असीम कृपेचे आणि भक्तांवरील प्रेमाचे प्रतीक आहे. हा खांब आपल्याला शिकवतो की श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही समस्या मोठी नाही. बाळूमामांनी आपल्या भक्तांना या अदृश्य संकटातून मुक्त करण्यासाठी हा खांब एक माध्यम म्हणून स्थापित केला आणि आजही तो तेच कार्य करतोय. सद्गुरू बाळूमामा यांचं मूळ क्षेत्र म्हणून ख्याती असलेल्या कागल तालुक्यातील मेतके येथील श्री हाल सिद्धनाथ बाळूमामा मंदिरात स्वतः मामांनीच रोवलेला खनखांब हा अनेक भक्तांसाठी दर्शनासाठी खुला आहे. बाळूमामा यांनी 1932 मध्ये भक्तांची इडापिडा कमी व्हावी या उद्देशानं हा 14 फूट उंचीचा हा खनखांब रोवल्याचं सांगितलं जातं. 1975 पर्यंत तो उघड्यावरच होता. नंतर मंदिर उभारणी झाल्यावर मुख्य गाभाऱ्याच्या उजव्या हाताला त्याचं स्थान आलं.
एक खांब कैलासात आणि दुसरा मेतक्यात असं याबाबत बाळूमामा म्हणत. हा खांब खराब होऊ नये यासाठी ट्रस्टने त्यांच्या सभोवती पंचधातूचं आवरण सुद्धा केले. हेच आवरण काढून मूळ खनखांब भाविकांना दर्शनासाठी श्रावण महिन्यात सप्टेंबरपर्यंत खुले केले जाते. असं म्हणतात बाळूमामांनी याच ठिकाणी भंडारा सुरू करण्यासाठी परिसरातील 40 गावांना सांगावा दिला होता आणि ती परंपरा आजही कायम आहे. तर मंडळी, बाळूमामांच्या या चमत्कारी खांबाची गोष्ट खरोखरच अद्भुत आहे. ज्यांना याचा अनुभव आलाय त्यांच्यासाठी हा खांब म्हणजे एक वरदान आहे आणि ज्यांनी अजून याबद्दल ऐकलं नाही त्यांच्यासाठी ही माहिती कदाचित एखाद्या मोठ्या समस्येवरील उपाय ठरू शकेल. तुम्हाला जर कधी अदृश्य शक्तींचा किंवा इतर कोणत्याही अलौकिक त्रासाचा अनुभव आला असेल किंवा तुमच्या परिचयातील कोणी अशा स्थितीत असेल तर बाळूमामांच्या या चमत्कारी खांबाला एकदा नक्की भेट द्या. अदलसंग येथील बाळूमामांच्या मंदिरात जाऊन तुम्ही या खांबाचं दर्शन घेऊ शकता आणि बाळूमामांच्या कृपेचा अनुभवही घेऊ शकता. या चमत्कारी खांबाबद्दल तुमचा काय अनुभव आहे किंवा तुम्हाला बाळूमामांच्या अजून कोणत्या चमत्कारांबद्दल माहिती आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.